नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. एकाच मतदान केंद्रावर मतदान करण्याचं हमीपत्र दिल्यास दुबार मतदारांना Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत मतदान करता येणार. प्रत्येक मतदारांना 4 उमेदवारांना मत देणं अपेक्षित, अन्यथा मतदारासमोरच मतदान अधिकारी नोटाचा पर्याय वापरणार. Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसनं प्रसिद्ध केलेला जाहीरनामा हास्यास्पद. भ्रष्टाचारात गुंतलेलेच भ्रष्टाचारमुक्त कारभाराच्या गप्पा मारतात, हाच मोठा विनोद. खासदार dhananjay mahadik यांचा टोला. Kolhapur आतील सुमारे 62 सीसीटीव्ही कॅमेरे बंद, महापालिका आणि पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष. आणि व्यसन टाळा आरोग्य सांभाळा असा संदेश देत हजारो विद्यार्थ्यांनी केली दसरा चौकात मानवी साखळी.